नमस्कार, कवी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी मोमोज तयार करणार आहोत, अगदी टेस्टी. व्हिडिओ थोडीशी मोठी झालेली आहे कारण आपण मोमोजसोबत मोमोजची चटणीसुद्धा यामध्ये दाखवलेली आहे. आता आपण मोमोज बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपण मैदा घ्यायचा आहे. मी इथे दोन वाट्या मैदा घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आपण थोडं थोडं पाणी टाकत पीठ घट्टसर मळून घ्यायचं. पीठ घट्ट मळून झाल्यावरती आपण हे बाकीची तयारी होतोपर्यंत साईडला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आपलं चांगल्या प्रकारे सेट होईल. पीठ अशा प्रकारे एका भांड्यामध्ये ठेवून झाकून ठेवायचं. आता आपण बाकीची तयारी बघूया. मी इथे बोनलेस चिकन घेतलेलं आहे, त्याचे छोटे छोटे काप करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. चिकन आपलं अगदी असं बारीक करून घ्यायचं आहे. आता हे पूर्णपणे बारीक झालेलं आहे. आता आपण यामध्ये गाजर, कोबी, एक बारीक चिरलेला कांदा आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या चिरून घेतलेल्या आहेत. हे सर्व आपण यामध्ये टाकायचं आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं. दोन चमचे ब्लॅक सोया सॉस आहे, दोन चमचे ग्रीन सॉस आहे. हे सर्व एकत्र करून घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकलंय, एक चमचा आलं लसणाची पेस्ट आहे. हे मिश्रण आपण चमच्यापेक्षा हातानेच मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जो खिमा केलेला आहे तो आणि भाज्या सर्व एकत्र होतील. एकत्र करून झाल्या का मी इथे विनेगर वापरले दोन चमचे. तुमच्याकडे जर विनेगर नसेल तर यावेळेस तुम्ही लिंबाचा रस वापरू शकता. आता आपलं पीठ चांगल्या प्रकारे तयार झालेलं आहे. आता आपण ह्या पिठाचे राऊंड राऊंड करत असं लांब लाटी करण्यासाठी तयार करून घ्यायचं. आता सुरीच्या साहाय्याने याच्या आपण पापड बनवताना ज्या प्रकारे लाट्या बनवतो त्या प्रकारेच आपण याचे काप करून घ्यायचे. ह्या लाट्या एकमेकांना चिटकू नये म्हणून आपण यावरती मैद्याचं थोडंसं पीठ टाकायचं आणि हे पीठ सर्व जे काप केलेले आहेत त्यांना लावून घ्यायचं, म्हणजे हे एकमेकांना चिकटणार नाहीत. आता आपण एक एक लाटी घेऊन ही लाटी पुरीच्या आकारामध्ये लाटणार आहोत. ही लाटताना थोडी जाडच ठेवायची. अशा प्रकारे लाटून झालं का आपण जे सारण बनवलेलं आहे ते सारण आपण यामध्ये भरायचं आणि ज्या पद्धतीने आपण करंजी करतो त्या पद्धतीने तिला बंद करायची. तुम्हाला ज्या आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही करू शकता.
आता हे बोटांमध्ये पकडून एका एका बोटाने या प्रकारे आपण ते बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मोमोजला छान प्रकारे आकार येतो. आता यामध्ये तुम्ही तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊ शकता. आता आपण याच पद्धतीने पुन्हा भरणार आहोत. फक्त यावेळेस आकार देताना थोडंसं आपण ते दोन्ही कोपरे जॉईंट केलेले आहेत. दोन्ही कोपरे जॉईंट केले का एका मडक्यासारखा आकार तयार होतो. तुम्हाला या दोन्हीपैकी जो आवडेल तो आकार तुम्ही द्या. आता आपले सगळे मोमोज तयार आहेत. आता आपण मोदकाप्रमाणे वाफवून घ्यायचं आहे. गरम पाणी ठेवायचं पातेल्यामध्ये आणि त्याच्यावरती ही जाळी ठेवायची आणि वरून झाकण ठेवायचं. साधारण पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपले मोमोज तयार होतात. मोमोज तयार झाले का त्याला चिकनला जसा शिजल्यावरती वास येतो तसा वास यायला सुरुवात होते. आता आपण चटणी बघूया कशी करायची. इथे मी तीन टोमॅटो घेतलेले आहेत, सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण दहा मिनिटांसाठी उकळून घेणार आहोत. जोपर्यंत टोमॅटोची साल निघत नाहीये तोपर्यंत आपण हे वाफवून घेणार आहोत. आता आपले टोमॅटो साल सोडत आहेत. आता हे आपण काढून घ्यायचं आणि टोमॅटोची साल आहे ती काढून घ्यायची. टोमॅटोची साल काढून झाल्यावरती आपण हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेणार आहोत. याची पेस्ट करून घ्यायची. आता दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट, ती चांगल्या प्रकारे तडकली तर यामध्ये आपण जे मिश्रण केलेलं आहे वाटण ते टाकायचं आहे. तीन चमचे ब्लॅक सोया सॉस आणि तीन चमचे ग्रीन सोया सॉस हे ॲड करायचं आणि चवीनुसार मीठ. ह्या सर्व गोष्टी एकत्र केल्यावरती आपला सॉस थोडासा घट्ट होईपर्यंत शिजवायचा आहे. साधारण याला पाच ते दहा मिनटं लागतात. आता सोया सॉस टाकल्यामुळं याला कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपल्या चटणीला थिकनेस पण खूप छान आलेला आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की.